चोपडा तालुक्यातील चांदण्या तलाव येथे सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातील आदिवासी बांधवांकरिता शिवपंथ सत्संग कार्यक्रम व नशामुक्ती अभियान घेण्यात आले. शिवपंथ सत्संग कार्यक्रम आणि नशामुक्ती अभियान अंतर्गत सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातील आदिवासी बांधवांनी व्यसन टाळावे, व्यसनमुक्त जीवन जगावे आणि अनेक धर्मांतर केलेल्या आदिवासी समाज बांधवांनी घर वापसी करावी या उद्देशातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता. हा कार्यक्रम दिनांक पंचवीस november मंगळवार रोजी रात्री संपन्न झाला. चांदण्या तलाव तालुका चोपडा येथे शिवपंथ सत्संग कार्यक्रम व नशामुक्ती अभियान अंतर्गत एक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातील आदिवासी समाज बांधवांना एकत्रित करण्यात आले होते. गुरुवर्य काळूसिंग बाबाजी व गुरुमाता सुमली माताजी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच गुलसिंगजी बापू यांचा भजनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडला. आदिवासी समाज बांधवांनी व्यसनमुक्त व्हावे, व्यसनापासून लांब जावे आणि धर्मांतर केलेल्या आदिवासी समाज बांधवांनी घर वापसी करावी असे आवाहन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी समाज बांधवांना करण्यात आले. या प्रसंगी भाविक भक्तांना तब्बल पन्नास क्विंटलची खिचडी, वीस क्विंटलचा साबुदाणा प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासन, वैद्यकीय सेवा, चिंचोली विद्युत केंद्र, संपूर्ण स्टॉप यांनी परिश्रम घेतला. खेड्यापाड्यातील आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येत या कार्यक्रमात एकत्रित आले होते. विशेषतः व्यसनमुक्ती करून धर्म परिवर्तन केलेल्यांची घर वापसीचा मोठा संकल्प या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमाला रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील उपस्थिती दिली होती. या कार्यक्रमाचे आयोजन किसन बारेला, सरदास पाटील, बिसन महाराज, बिरम बारेला, रेवलसिंग बारेला, इलू बारेला, रतन बारेला, गणेश बारेला यांच्या वतीने करण्यात आले होते. सदर विशेष वृत्तांत yawal newsचे आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
जल्दी पुगाड़ दे रसीद कोटो कुडान चाबी होय काहलू भी आपण संत भाईली भी होय त्याचं चाप पार्किंग वाला चा पुगाने कष्ट करे.
आप एक दिवस देखाय तो की आपण जे फुले आपल्या आपल्या जागेवर राहील नाक देजो आया राहील भी स्वागत है जैसे बाबा.
एरन करता तुमका एक निवेदन कर रही, हात जोडून निवेदन यो स्वागत कर लेजो। एने असा बाबा बने फिरिन बसे ते थोडा लाइन बनाइन बढ़ जाजो आगे पीछे है।
महाराज जोतरा भी अपना सुरक्षा कर्मी से से अपना अपना काम ध्यान दिले हेमी और ज्यादा समय આપણું કાજે ની લાગે। हेमी एक थोड़े काजे भी को त्यारी को तो बात ते सीत आई कहा कि बाबा हमसे तो तुम दौड़ी रखा धड़े धड़े थमाई जासे। हेरेन करी में पहले कहलु कि आपने जो पांडाल अत्र मोटो से आया जाई बोल जाओ, आपण काजे दिक्कत नहीं आवे, क्योंकि हम भी भगवान की, अपने अपने माता पिता की, हमारे श्रीपंथ परिवार की। महाराज जो जो આપણો ભગવો ઝંડુ છે ને આમાં નેચું કર લેજી, ગેટ પર ટેક જાશે, નેચું કર લેજી।
आज दिनांक पंचवीस november दोन हजार पंचवीस रोजी मोजे चांदण्या तलाव या ठिकाणी शिवपंथ सत्संग कार्यक्रम व नशामुक्ती कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे, आयोजित आहे की आदिवासी समाजातील जे लागलेलं व्यसन आहे ते कुठंतरी या ठिकाणी थांबावं आणि आदिवासी समाज सुधरावा, त्यांच्यासाठी शिक्षणाचा प्रसार व्हावा आणि एक आदिवासीचे जे संस्कृती त्याचं कुठंतरी चांगल्याचं दर्शन व्हावं, यासाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी नाग दीपावलीच्या दिवशी आयोजित करत असतो. तो महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तिघी राज्यामध्ये मोठ्या संख्येने साजरा होत असतो. आणि या कार्यक्रमाचं आम्ही मा मा सरस्वती माता पिंड असं या कार्यक्रमाचं नाव असतं. ही आमची लहान पिंड आहे, याच्यापेक्षा एक मोठी पिंडसुद्धा आम्ही आयोजित करत असतो, ती सप्टेंबर महिन्यामध्ये होत असते. आणि या कार्यक्रमाचे जे मुख्य आहेत ती परमपूज्य गुरुवर्य कालूसिंग बाबाजी व सुमली माताजी यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम पार पाडत असतो. आणि मला आज या चांदण्या तलाव या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला, मला एक अनुभव आला की या ठिकाणी सुरुवातीला आम्हाला असं वाटत होतं की हा कार्यक्रम सक्सेस होईल का, आमच्याकडून होणार का नाही होणार असं वाटत होतं. पण बाबांच्या आशीर्वादाने की जी आमची अपेक्षा होती त्या अपेक्षापेक्षा लाखोच्या संख्येने या ठिकाणी भक्त जनसमुदाय उपस्थित झाला. तर या ठिकाणी मी सर्वांचं एक या ठिकाणचा आयोजक म्हणून सर्वांचं आभार आहे. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्री.
हॅलो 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 महाराज, हेने आपण गुरु बाबू पोहोची गइल से और ये अतरा मारा बहन से।